आटपाडी खानापूर तालुक्याचे भाग्यविधाते आणि लोकप्रिय आमदार अनिल बाबर काळाच्या पडद्याआड. समाजासाठी आपण काय असतो, समाजाचा आपण देणे काय असतो हे दाखवण्याचा आजचा क्षण होता, तो बघण्यासारखा मिळाला. आज त्यांना शेवटचा अखेरचा निरोप देताना अनेक लोकांच्या डोळ्यात मात्र अश्रुधारा टिपकत होत्या. आपण समाजाचे देणं भावनेतनं सतत जगणारा एक धुरंधर युवा नेतृत्वाचा कार्यकर्ता आज काळाच्या पडद्याआड गेला. आज त्यांना भावपूर्ण निरोप देताना अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती आणि प्रत्येकांच्या हृदयावर एक वेगळा आघात करून गेलेला नेता मात्र सतत लोकांच्या मनात तेवत राहिला. गावच्या सरपंच पदापासून ते विविध पदं भूषवणारा आमदारापर्यंत ज्याने नेतृत्व केलं असे आज अनिल भाऊ बाबर काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या आठवणींना चिरंतर उजाळा देताना मात्र सरपंच पदावरून विराजमान झालेली व्यक्ती महाराष्ट्राच्या अन्य कानाकोपऱ्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, अनेक तरुणांचा प्रश्न असेल, ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर टेंभू प्रकल्पांचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. आज भावना मात्र अखेरचा निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात मात्र आठवणींचा महापूर सतत तेवत राहिला. अनंतात विलीन झाल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भिडे गुरुजी आले. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. खरं त्यांच्या जाण्याने झालेलं दुःख हे प्रत्येक माणसांच्या मनात मात्र अपार तेवणार होतं. यावेळी भिडे गुरुजी बोलताना मात्र भिडे गुरूंचे अश्रू अनावर झालेले बघायला मिळतात. या ठिकाणी बाबर साहेबांना अखेरचा निरोप आणि त्यांना देण्यासाठी या ठिकाणी भिडे गुरुजी आलेत. गुरुजी, जनसामान्यांचं नेतृत्व करणारा व्यक्ती आज काळाच्या पडद्यात गेलाय.
आम्ही त्यांना निरोप द्यायला आलेले नाही आहोत. अनिल दादा देहाने गेलेत, पण शरीर रूपाने ते आमच्या सगळ्यांच्या हृदयात आहेत. जन्मभर ज्यांनी केवळ समाजाचाच संसार केला, जगी ज्यास नाही कोणी त्यास देव आहे असंच म्हणून जे जगले असे अनिल दादा बाबर आहे. त्यांनी पेटवलेला चालवलेला यज्ञ थांबू शकत नाही. त्यांना मानणारे असंख्य लक्षावधी लोक आहेत. तो मार्ग आम्ही सगळेजण चालणार आहोत. अनिल दादांचं नेतृत्व हे सामान्यांच्या संसाराला उभं करणारं नेतृत्व होतं. भगवंताची लीला कळत नाही, आकस्मिक गेले, पण हा आघात सहन होऊन आपण सगळेजण उभे राहूया आणि त्यांना जे पाहिजे होतं ते काम यशस्वी करूया. भगवंत आपल्या सगळ्यांना निसंशय शक्ती देईल. अनिल बाबर देहाने गेले, हां हां व्यक्तिमत्व म्हणून ते अशरीर रूपाने आपल्यातच सगळ्यांच्याच आहेत. इतकंच नव्हे, 9 महिने 9 दिवसानंतर त्याच कुळात ते परत जन्माला येणार आहेत असा माझा विश्वास आहे. जगासाठी जगला, देशासाठी जगला, लोकांसाठी जगला, निस्वार्थ जगला, निर्वाध जगला असा मनुष्य आहे.
जरी अनिल भाऊ काळाच्या पडद्याआड गेले तर त्यांची आठवण तर मात्र चिरंतन आणि निरंतर प्रत्येक समाजातल्या तळागाळातल्या माणसांच्या हृदयात राहील असे भिडेगुरूंनी सांगितलं. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, गारडीगाव.